सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाच्या अंतर्गत गावाचा विकास साधण्यासाठी आणि केंद्र व राज्य शासनाच्या योजना तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी आज राज्यभरासह धुळे तालुक्यातील फागणे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ग्रामसभा घेण्यात आली. या ग्रामसभेत मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाचा मुख्य उद्देश ग्रामस्थांना पटवून देण्यात आलाय. गावकऱ्यांनी एकत्रित येऊन शासनाच्या योजनांचा लाभ कसा मिळवता येईल यावर चर्चा करून गावाला समृद्ध करण्याच्या दिशेने प्रयत्न करावेत. लोकसहभागातून गावाचा विकास करून गावाचा चेहरा मोहरा बदलून आपली ग्रामपंचायतीला प्रथम क्रमांकाचे बक्षीस मिळवून देऊ व आदर्श ग्रामपंचायत म्हणून आपल्या फागणे ग्रामपंचायतीला सन्मान मिळवून देऊ. यासाठी ग्रामस्थांनी जास्तीत जास्त लोकसहभाग वाढवावा असे आवाहन यावेळी प्रशासनातील अधिकारी, लोकनियुक्त सरपंच, उपसरपंच, सदस्य यांनी केले आहे. या कार्यक्रमाला प्रथम महिला लोकनियुक्त सरपंच विद्या नगराज पाटील, उपसरपंच छायाबाई विजय पाटील, पंचायत समिती सहाय्यक गट विकास अधिकारी नवनाथ डावके, ग्रामीण पाणी पुरवठा विभाग जिल्हा परिषदेच्या कार्यकारी अभियंता जयश्री सार्वे, माजी कृषी सभापती प्राध्यापक अरविंद जाधव, ग्रामविकास अधिकारी शरद वाघ, इंजिनियर राजेश पाटील, माजी लोकनियुक्त सरपंच विलास अण्णा चौधरी, किशोर शिंघवी, माजी सरपंच गोकुळ शेठ शिंघवी, माननीय पंचायत समिती सदस्य सुरेखा बडगुजर तसेच शिवाजी अहिरे यांसह गावातील ज्येष्ठ प्रतिष्ठित नागरिक, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
प्रभू श्रीरामांच्या चरणी वंदन नमस्कार. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या शुभारंभ प्रसंगी ग्रामसभेत व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय व्यासपीठ, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, गावातील सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ ग्रामस्थ, माझ्या माता भगिनी, मी सौ विद्या नगराज पाटील, प्रथम लोकनियुक्त सरपंच फागणे, आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आज आपल्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी modi साहेबांचा वाढदिवस. फागणे ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने modi साहेबांच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊ आपण सर्व साहेबांना. आपल्या गाव हितासाठी मी आणि माझ्या कुटुंबाने एक छोटासा प्रयत्न करायचा ठरवला आहे. माझे सासरे कैलासवासी हिलाल रामजी सूर्यवंशी व माझ्या सासूबाई गंगा भागीरथीबाई हिलाल सूर्यवंशी यांच्या स्मृती दिनानिमित्त फागणे जिल्हा परिषद शाळेची दुरुस्ती करण्याकरिता आम्ही लोकवर्गणीमधून 1 लाख रुपयाची देणगी देत आहोत.
आपण सुद्धा आपल्या गावाच्या विकासासाठी जास्तीत जास्त लोकवर्गणी जमा करावी असे आवाहन सरपंच म्हणून करते. मी इथे माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बचत गटाचे काम जे आहे, उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान यांच्या अंतर्गत आपल्या गावात 70 समूह आहेत आणि ते 70 समूह सद्यस्थितीत चालू आहेत. यापैकी 45 समूहांना जवळपास 45 लाख रुपये कर्ज वाटप केलेलं आहे आणि जे CI बचत गट आहेत त्यांना जवळपास 21 लाख रुपये निधी हा उपलब्ध झालेला आहे. त्याच्यामध्ये दोन आपले ग्रामसंघ पण आहेत, संदेश ग्रामसंघ आणि किरण ग्रामसंघ. या ग्रामसंघांना पण निधी वाटप शासनामार्फत केलेला आहे. या जेवढे बचत गट आहेत या बचत आणि त्याची जर व्यवस्थित परतफेड केली तर त्याचे कर्जामध्ये वाढ होत असते. या सर्व कर्जातून महिलांनी छोटे मोठे उद्योग जसे ब्युटी पार्लर, शिवणकाम, साडी विक्री, कटलरी स्टोअर्स, किराणा दुकान, फळं विक्री असे उपजीविकासाठी व्यवसाय सुरू केले आहेत. यात आपल्या गावातील जे 3 CRP आहेत या महिलांना सतत मदत करत असतात आणि यांच्यावर थोडी जास्त जबाबदारी आहे की ज्या गावातल्या आपल्या मतदार भगिनी आहेत त्या बचत गटाच्या बाहेर आहेत, त्यांनी या सगळ्या महिलांना बचत गटामध्ये समाविष्ट करून घ्यायचं आहे. आणि आलेल्या सगळ्या महिला भगिनींना मी एक आवाहन करतो, आपण जर बचत गटामध्ये समाविष्ट नसाल तर आपण जर या बचत गटामध्ये समाविष्ट झाले किंवा नवीन बचत गट चालू केला तर हे जे आपल्याला 5 गुण आहेत हे 5 गुण आपण सहजतेने या स्पर्धेमध्ये आपण मिळवू शकतो, असे मी पंचायतीमार्फत आपणास आवाहन करतो.